मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की cidcoच्या माध्यमातून नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही स्कीम्स आहेत त्या आणल्या जातात, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणल्या जातात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने घरांची योजना, भूखंडाची योजना, दुकानाची योजना अशा वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. आणि इतक्यात मित्रांनो, cidcoकडून अजून एक नवीन योजना आणली गेली आहे आणि ती म्हणजे भूखंडांची योजना. अर्थातच नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये जर तुम्हाला भूखंड घ्यायचा असेल, प्लॉट घ्यायचा असेल, घर बांधण्यासाठी प्लॉट हवा असेल, बंगला बांधण्यासाठी प्लॉट हवा असेल किंवा तुमच्या बिझनेससाठी, व्यापारासाठी, हॉटेलसाठी जर प्लॉट हवा असेल तर त्याची स्कीम आता cidcoने नेमकाच लॉन्च केलेली आहे. या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जे काही भूखंडाची योजना cidcoकडून आणलेली आहे ही नवी मुंबईतील घणसोली, कोपरखैरणे, नेरूळ, CBD Belapur, Kharghar, Kalamboli, Panvel, Pushpaknagar अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे. आता हे प्लॉट्स मित्रांनो, मी परत सांगतोय, जे प्लॉट्सचे जे काही रिझर्वेशन किंवा जे प्लॉट्सचा उद्देश आहे ते सगळे प्लॉट्स निवासी आहेत, रेसिडेन्शियल आहेत, निवासी आणि वाणिज्यिक, रेसिडेन्शियल आणि कमर्शियल आहेत, काही फक्त कमर्शियल आहेत आणि काही 5 स्टार हॉटेलसाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. असे वेगवेगळे भूखंड आहेत. आता ही योजना मित्रांनो सर्वसामान्यांसाठी नाही आहे, हेही लक्षात घ्या. बऱ्याच अंशी याचं जे काही वितरण आहे ते लॉटरीच्या माध्यमातून न होता बोलीच्या माध्यमातून होतं, ई लिलावाच्या माध्यमातून होतं. आणि मग ई लिलाव असल्यामुळं, ई ऑक्शन असल्यामुळं याची बोली ही फार मोठ्या प्रमाणात लागते. म्हणजे जे काही किंमत इथे दिलेली असते त्या किमतीला तुम्हाला तो प्लॉट किंवा भूखंड मिळत नाही, त्याच्यामध्ये बोलीनुसार त्याची किंमत वाढत जाते. आणि म्हणून कुठेतरी cidcoच्या या भूखंडांना दिवसेंदिवस मागणी वाढताना दिसते आणि त्याच्यामधून cidcoला एक महसूल बऱ्याच मोठ्या प्रमाणात महसूलसुद्धा प्राप्त होत आहे. आता एकंदरीत आपण या योजना बघू मित्रांनो की ही योजना काय, योजनेची सविस्तर तपशील पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर पाहूया नवी मुंबईतील cidcoद्वारे घोषित करण्यात आलेल्या किंवा जाहीर करण्यात आलेल्या भूखंडांच्या योजनेचा सविस्तर तपशील. सविस्तर तपशील याचा अर्थ की नेमकं याचं वेळापत्रक काय आहे आणि याचे वैशिष्ट्ये काय आहेत हे पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर पहा मित्रांनो, तुम्ही जी काही जाहिरात पाहताय ती आहे नवी मुंबईतल्या विविध नोडमधील 48 भूखंडांची जाहिरात आहे, जी cidcoची जाहिरात आहे. त्याच्यामध्ये निवासी, बंगला, निवासी तथा वाणिज्यिक, वाणिज्यिक सेवा, उद्योग आणि स्टार हॉटेल या वापराकरिता देण्यात येणार आहे. अर्थातच residential bungalow, residential and one commercial, only commercial, ज्याला म्हणतो सर्व्हिस सेक्टर्स किंवा हॉटेल, स्टार हॉटेल्स यासाठी हे सगळे भूखंड भाडे तत्वावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. ती जाहिरात तुम्ही 8 जुलैच्या विविध पेपर्समध्ये किंवा तुम्ही cidcoच्या वेबसाईटला पाहू शकता. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही की याच्यामध्ये काय काय माहिती दिलेली तुम्ही पाहू शकता.
ई लिलाव तथा ई निविदा प्रक्रियेद्वारे योजना क्रमांक MMMCH 39 2024-25 असं त्याचं नाव आहे. cidco महामंडळातर्फे नवी मुंबईच्या घनसोली, नेरूळ, सीबीडी बेलापूर, कोपरखैरणे, खारघर, कळंबोली, पनवेल, पनवेल पूर्व आणि पनवेल पश्चिम दोन्ही ठिकाणी आणि पुष्पक नगर नोडमधील 48 भूखंड निवासी बंगला, निवासी तथा वाणिज्यिक, वाणिज्यिक सेवा उद्योग व हॉटेल, स्टार हॉटेल वापराकरता भाडे पट्ट्यावर उपलब्ध करून देण्याकरिता ई निविदा तथा ई लिलाव प्रक्रियेद्वारे पात्र अर्जदारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. वेळापत्रकासह योजनेची सविस्तर माहिती नमूद असलेली माहिती पुस्तिका पुढील संकेतस्थळावर उपलब्ध आहे. जे काही बुकलेट आहे मित्रांनो ते उपलब्ध आहे https://eauction.cidcoindia.com या संकेतस्थळावर जाऊन व्हिजिट करून तुम्ही पुढील माहिती किंवा सदरील जे काही माहिती पुस्तिका उपलब्ध केलेली आहे ती नक्कीच पाहू शकता. त्याच्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की या योजनेचं वैशिष्ट्य काय आहे आणि वेळापत्रक काय आहे ते पाहूया. या योजनेचे वैशिष्ट्य पहा मित्रांनो, प्रमुख वैशिष्ट्य काय आहेत. योजना क्रमांक 39 अंतर्गत 39 याचा अर्थ 2024-25 साली जेवढ्या काही योजना आणल्या होत्या त्याच्यापैकी हा सिरियल नंबर आहे. योजना क्रमांक 39 अंतर्गत जे काही आपण रिपीट करतोय ते मी सगळे पॉइंट्स रिपीट नाही करणार आहे. आपण सरळ नवी मुंबईतील घनसोली, नेरूळ, सीबीडी बेलापूर, कोपरखैरणे, खारघर, कळंबोली, पनवेल पूर्व, पनवेल पश्चिम आणि पुष्पकनगर मधील मोक्याच्या ठिकाणी हे भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. भूखंडाचं कमाल क्षेत्रफळ जवळजवळ 14,434.76 चौरस मीटर एवढं असून किमान क्षेत्रफळ 60.8 चौरस मीटर एवढं आहे. म्हणजे जो छोट्या छोटा जे काही भूखंड आहे त्याचं 60 चौरस मीटर, 60 स्क्वेअर मीटर त्याचा एरिया आहे आणि सगळ्यात मोठा भूखंड 14,434 एवढा आहे जो हॉटेलसाठी बुकिंग आहे. सर्व पायाभूत सुविधांसह उत्तम कनेक्टिव्हिटी लाभलेले सगळे भूखंड आहेत, लक्षात घ्या. भूखंडाचं जर तुम्ही वैशिष्ट्य पाहिलं तर या ठिकाणी कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे. या ठिकाणी सगळ्यांना कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. योजनेशी संबंधित सर्व प्रक्रिया ऑनलाईन व पारदर्शी ई लिलाव तथा ई निविदेद्वारे केली जाणार आहे. संपूर्ण प्रक्रिया ही ई लिलाव पद्धतीने किंवा ई ऑक्शन पद्धतीनेच केली जाणार आहे. फिजिकली तुम्हाला कुठेही फॉर्म घेऊन फॉर्म भरून सबमिट करायचा नाही, सगळं ऑनलाईन होणार आहे. पुढे पहा मित्रांनो, अतिशय महत्वाचं वेळापत्रक काय आहे तर वेळापत्रक पहा. बंद निविदेकरिता दस्तऐवज शुल्क भरण्याची प्रक्रिया 8 जुलै 2024 सकाळी 11 वाजेपासून ते 23 जुलै 2024 संध्याकाळी 11 वाजून रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्हाला निविदेकरता दस्तऐवज शुल्क जे काही डॉक्युमेंटेशन चार्जेस आहेत ते तुम्हाला भरायचे आहेत 8 जुलै ते 23 जुलैपर्यंत. बंद निविदेकरता अनामत रक्कम भरणार, जे काही तुम्ही तुम्हाला बोली लावायची असेल, ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर सगळं तुम्हाला 8 जुलै ते 23 जुलैपर्यंत वेळ आहे. बंद निविदेकरता अनामत रक्कम तुम्हाला EMD कधी भरायची आहे तर 8 जुलै 2024 सकाळी 11 वाजल्यापासून ते 23 जुलै 2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्हाला जे काही EMD भरायची आहे. बंद निविदा सादर करण्याचा कालावधी तुम्हाला जर तुमचं जे काही निविदा आहे ती तुम्हाला सादर करायची आहे, तुमचं ऑप्शन हे तुम्हाला सबमिट करायचं असेल, बिडिंग सबमिट करायचं असेल तर 8 जुलै 2024 रात्री 11 सकाळी 11 वाजल्यापासून ते दिनांक 23 जुलै 2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत, जवळजवळ सगळंच तारीख सारखं आहे. सगळ्यात महत्त्वाचं ई लिलाव करता दस्तऐवज शुल्क भरणा. आता ई लिलाव जे काही तुम्हाला ई ऑक्शन होणार आहे त्यासाठी जे काही दस्तऐवज शुल्क आहे, डॉक्युमेंटिंग चार्जेस ते तुम्हाला भरायचे आहेत 8 जुलै 2024 सकाळी 11 वाजल्यापासून ते 24 जुलै, लक्षात घ्या ई निविदा तुमची 24 जुलैला त्या दिवशी तुम्हाला भरायचे, म्हणजे 12 वाजेपर्यंत तुम्हाला भरायचं आहे. नंतर ऑनलाईन ई लिलाव, ऑनलाईन ई लिलाव जो काही होणार, ऑनलाईन लिलाव जो काही होणार आहे, ई ऑक्शन होणार आहे, ते होणार आहे 24 जुलै 2024 सकाळी 11 वाजल्यापासून ते 24 जुलै 2024 रात संध्याकाळी 8 म्हणजे 6 वाजेपर्यंत तुम्हाला तुमचं ई लिलाव सबमिट करायचं आहे. ऑनलाईन ई लिलाव तुम्हाला दाखवायचा आहे. तुम्हाला जे काही बोली लावायची असेल तुमची बोली 24 जुलै रोजी सकाळी 11 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही लावू शकता. आणि निकाल जो काही लागणार आहे मित्रांनो तो 25 जुलै 2024 रोजी दुपारी 3 वाजता हा निकाल घोषित करण्यात येणार आहे. आणि म्हणून हे शेड्यूल तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अधिक माहिती करता कृपया पणन व्यवस्थापक वाणिज्य यांचे कार्यालय, तिसरा मजला, रायगड भवन, सीबीडी बेलापूर, मुंबई येथे तुम्हाला संपर्क साधायचा आहे. जाहिरात देणारे आहेत मित्रांनो पणन व्यवस्थापक वाणिज्यिक यांनी ही जाहिरात दिलेली आहे. मार्केटिंग मॅनेजर जो काही असतात कमर्शियल, त्यांनी ही जाहिरात दिलेली आहे. म्हणून तुम्ही नक्कीच या ठिकाणी ज्यांना ज्यांना मी परत सांगतो सर्वसामान्य नाही पण जे बिझनेसमॅन असतील, ज्यांना या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायचे असते नक्कीच या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकतात.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नवी मुंबईत जे काही भूखंडाची योजना आणलेली आहे त्याच्या संदर्भात थोडीशी डिटेल्स समजलेली असतील. तुम्हाला जर डिटेल माहिती पाहिजे असेल की त्या प्लॉटचा एरिया काय आहे, त्याची किंमत काय आहे, बेस व्हॅल्यू काय आहे, ॲप्लिकेशन संदर्भात किंवा अर्जा संदर्भात, तर नक्कीच कमेंट्स करा. आम्ही नक्कीच सविस्तर व्हिडिओ बनवू. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.